नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजे एप्रिल, मे, जून, जुलै या दोन हजार पंचवीस या मोठमोठ्या कंपन्या आहेत भारतीय, टी सी एस, infosys वगैरे, यांचं टिपिकल जे हायरिंग टार्गेट आहे ते ब्याऐंशी हजारापर्यंत पोहोचलं आहे. जी काय माहिती आपल्याला या न्यूजमधून कळते, टाइम्स ऑफ इंडियाच्या एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसची न्यूज आहे ही. त्यांच्या म्हणण्यानुसार या ज्या आपल्या भारतीय कंपन्या आहेत त्यांचं टार्गेट जे आहे दोन हजार पंचवीसमध्ये रिक्रुटमेंटचं ते अतिशय पॉझिटिव्ह आहे. टी सी एस साधारण चाळीस हजार, infosys पंधरा ते वीस हजार, एच सी एल टेक्नॉलॉजी सात हजार, wipro दहा हजार, टेक महिंद्रा सहा हजार आणि एल टी I Mindtree काही ठराविक रिक्रुटमेंट साधारण दहा ते पंधरा हजारापर्यंत शक्यता आहे, असं त्यांचा प्लॅन दिसतो आहे. त्या एकंदरीत टोटल जर बघितलं आपण तर ब्याऐंशी हजार ते पंच्याऐंशी हजार नोकऱ्या फ्रेशरसाठी उपलब्ध होण्याची शक्यता येत्या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये दिसून येते. याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो आहे तो टी सी एस चाळीस हजार, infosys पंधरा, wipro दहा बारा ते दहा दहा ते बारा हजार ग्रॅज्युएट्स, असा जो अशी जी B F S I specifically खूप मोठ्या प्रमाणावर रिक्रुटमेंट करू शकते, ज्याचे डिटेल्स आपण इकडे घेतलेले नाही आहेत. त्यानंतर एल टी I माइंडट्रीने पण जवळजवळ दोन हजार एम्प्लॉईज हे गेल्या क्वार्टरमध्ये, डिसेंबरच्या क्वार्टरमध्ये, म्हणजे आपण जो ओ एन डी म्हणतो, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर क्वार्टरमध्ये ॲड केलेले आहेत. तर असं जर पाहिलं आपण तर एकंदरीत तर आउटलुक जो आहे एम्प्लॉयमेंट जनरेशनचा तो पॉझिटिव्ह वाटतो आहे. आणि या न्यूजकडे जर आपण पाहिलं तर साधारण ब्याऐंशी हजार नोकऱ्या, ब्याऐंशी ते पंच्याऐंशी हजार नोकऱ्या फ्रेशर्सला मिळतील अशी अपेक्षा करूया. आपल्याला या गोष्टींनी, या न्यूजवर किंवा ही जी अपॉर्च्युनिटी जनरेट होईल त्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि त्याला व्यवस्थित फॉलो केलं पाहिजे, कारण मेजॉरिटी केसमध्ये online application, computer based testing वगैरे होत आहेत. वॉक इन ड्राईव्ज किंवा कॅम्पस ड्राईव्ज हे जी पॅरलल पोस्ट मेथड असते रिक्रुटमेंटची ती तर चालूच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त पण जी ऑनलाईन ऑनलाईन ॲप्लिकेशन्स आणि सी बी टी बेस्ड म्हणजे computer based test test based recruitment जे आहे त्याच्यावर पण लक्ष ठेवलं पाहिजे. याच्यावर आपण नक्की लक्ष ठेवूया. यासाठी हा जो यूट्यूब चॅनल आहे त्याचा अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, जेणेकरून जी काही इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचेल ती लवकरात लवकर तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.